सॉरी, राज्याचे माजी मंत्री सन्माननीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांना अशी विनंती करतो की कृपया त्यांनी या विराट सभेला संबोधित करावं.
मी करणार आहे. उपस्थित असलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, ज्यांनी सुंदर असं या सभेचं आयोजन केलं, ते आपल्या भागाचे लोकनेते व्यंकटराव पाटील गोजेगावकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले खासदार अजित गोपछडे, आपल्या सर्वांचे आवडते उमेदवार खासदार प्रताप पाटील चिखलीकर, माजी आमदार सुभाषजी साबणे, माजी आमदार अविनाशजी घाटे, मुद्दाम या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे रामदास पाटील, शिवाजी पाटील बळेगाव, शिवाजी देशमुख बळेगावकर, माधवराव मिसाळे गुरुजी, रामराव नाईक, जनार्दन बिराजदार, अनिल पाटील खानापूर, माजी नगराध्यक्ष शंकरराव कांतेवार, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे माजी सभापती प्रीतम देशमुख, शांताराम पाटील, राहुल देसाई, अशोक साखरे, संतोष नारलावार, देवेंद्र मोतेवार, रवींद्र पाटील देशमुख कावळगावकर, या ठिकाणी मुद्दा उपस्थित असलेले आमचे माधवराव पाटील सुगावकर, मंगल देशमुख, प्रशांत पाटील अचेगावकर, संतोष पाटील येरगीकर, बालाजी टेकाळे, दीपक शहाणे, प्रल्हादराव उमाटे, बालाजी पाटील छोटवाडीकर, संतोष खडके, मिलिंद गावगावकर, मीनाक्षीताई बिराजदार, शंकरराव राठोड, व्यंकटराव कोमरवार, मधुताई ठोंबरे, सुनीताताई, शिवराज पाटील माळेगावकर, रमेश पाटील हळीकर. सभा माननीय व्यंकटराव पाटलांनी येणाऱ्या 26 तारखेला जी लोकसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करावे, अशोकरावांचे हात बळकट करावे आणि प्रतापरावांना बहुसंख्य मतांना निवडून द्यावं, यासाठी जाहीर सभा या ठिकाणी बोलवली. माझ्या पूर्वीच्या वक्त्यांना अतिशय विस्तारामध्ये मोदीजींनी गेल्या 10 वर्षामध्ये कोणकोणत्या योजना राबवल्या, भारत देशाची उंची जागतिक राजकारणामध्ये किती वाढवली, गरिबांसाठी अन्नधान्य योजना काय सुरू केली, रस्ते काय केले, आकाशात चंद्रावर उतरलं, हे सगळे मोदीजींनी गेल्या 10 वर्षामध्ये देशाचे पंतप्रधान म्हणून खूप मोठी कामगिरी केली.
मी फार विस्तारमध्ये जाणार नाही, कारण समोर बसलेली माणसं आजकाल दररोज टीव्ही पाहतात, व्हॉट्सअप चालू आहे, सोशल मीडिया चालू आहे, देश पातळीवर काय चाललंय सगळं त्यांना माहित आहे. आज देशातल्या लोकांनी, मतदारांनी हा पक्का विचार केलेला आहे की पुन्हा एकदा या देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना करायचं. टाळ्या वाजवा. अरे वा, तुम्ही व्यंकटराव टाळ्या वाजवायचं शिकलेच नाही वाटते. आम्ही माणसं कमी ठेवतो पण टाळ्या वाजवणारे जास्त ठेवतो. तुमच्याकडे माणसं जास्त आहेत पण टाळ्या वाजवणारे कमी आहेत. देशाचा मूड नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्याचा आहे, पंतप्रधान होणार आहे. विषय आहे की नांदेड जिल्ह्यातून आपल्याला भारतीय जनता पक्षाचा खासदार नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी किती अधिक मतांना पाठवायचा, हा विषय आहे. भाषण झाले, अशोकराव प्रतापराव एकत्र आले, गेल्या 20 वर्षापासून एकमेकाच्या विरोधात होते. नरेंद्र मोदीमुळे जे आहे ते मोदीजी आहे तो मुमकिन आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, त्या ठिकाणी काही आपल्या विकासाच्या कामाचा उल्लेख झाला. सर्वात महत्वाचा विकासाच्या दृष्टीने मी समजतो ते नांदेड ते बिदर पहिल्या क्रमांकावर, कारण लवकर होणार आहे तुम्हाला माहित नाही. मी इंजिनियर आहे, प्रशासनामध्ये होतो, रेल्वेमध्ये वेळ लागणार तुम्हाला माहित नाही. रेल्वे प्रकल्प मंजूर झाला 2,500 कोटीचा, तरी तो वेळ घेतो मला माहित आहे. पण नांदेड ते बिदर पर्यंतचा जो रोड आहे तो 4 लेन झाला पाहिजे, ही सगळ्यात मोठी मागणी आमची आहे. करायचं आहे तर देगलूर ते बिदर आमची सडक चांगली करा. टाळ्या नाही, टाळ्या वाजेपर्यंत तुमच्या प्रश्नाची त्यांना आठवण राहत नाही तुम्हाला माहित नाही. जेवढ्या टाळ्या जास्त मारलात ना तेवढं त्यांना प्रश्नाची जाणीव. रेल्वेचा प्रकल्प मंजूर झालेला आहे. 20 वर्षापूर्वी मी या प्रकल्पाची मागणी केली होती, तो आता मंजूर झाला. वेळ लागेल पण होणार. नरेंद्र मोदी त्या ठिकाणी आहेत, मोठ्या प्रमाणात रेल्वेला त्यांनी संपूर्ण देशामध्ये फंड्स उपलब्ध करून दिले, वंदे मातरम ट्रेन सुरू झाल्या, होईल. पण माझी प्रतापरावला आणि अशोकरावला ही विनंती राहील, होईल होईल नाही, त्याचं भूमिपूजन झालं पाहिजे, झालं पाहिजे.
येथे डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांनी येडूरचा मोठा तलाव बांधला. हा ना, 25-30 वर्षापूर्वी तो तलाव त्यांनी बांधला. व्यंकटराव पाटलांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला, तो महत्वाचा आहे अशोकरावजी. ते म्हणाले की हा भाग कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमेवरचा आहे. आपण मागे या भागामध्ये खूप फिरलात. तुमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की तुमच्याकडे जेव्हा बांधकाम खातं होतं तर मोठ्या प्रमाणात.